दोन तीन तुकडे आहेत, दोन तीन तुकडे.
बाबा बाबा बाबा, काय चाललंय इकडं?
सगळ्या तेल कुरवड्यांनीच खाल्लं.
प्रतीक्षा, काय चाललंय?
गरमी चालली, गरमी चालली.
हा, पोळ्या बी खायच्यात ना.
हो.
तुझं काय चाललंय?
मला हात धुवायचे फक्त.
हात धुवायचा आहे व्हय? असं असं व्हय, बरं बरं धुवा. पण एवढी तयारी काय स्पेशल आज?
पुरणपोळ्या.
पुरणपोळ्या.
म्हणजे पुरणपोळ्या काय आहे तसं विचारतायत त्या.
हा, स्पेशल
वटपौर्णिमा आहे ना.
वटपौर्णिमा म्हणून पुरणपोळ्या खायच्या. आणि नवऱ्याचं काय?
नवऱ्याला पण खाऊ घालायच्या.
त्याला दोरं बिरं बांधून आलात का नाही नवऱ्याला?
पाया पडून आले नुसते.
होय, अगं बांधून ठेवायचा ना मोठा.
त्यांना नको सात जन्म येतो.
हा, सात जन्म न ग कटाळ्या.
अगं मलाच म्हटले मी पाया पडले तर सात जन्मी.
अगं तुझ्या नवऱ्याला तर भूक लागली वाटतं, ते तुझं मंगळसूत्र उलट पडलंय. त्याला तर साधा भूक लागत असत.
मला काय म्हटले माहितीये, सात जन्मी तुला हाच नवरा मिळवते.
तसं पण असतं.
मला बोलली.
असं म्हणलं. अरे रे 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 रे, फारच मग तू तू कटाळून गेली असशील मग एक एकाच जन्मात. हा, असं काय आहे का?
म्हटलं मला मिळू दे, ठीक आहे, तुम्हाला पाहिजे का नको?
हा, ते बी बरोबर आहे बाई, तुमचं बघा म्हणा आधी.
बोलायचं मला पाहिजे म्हणून मी केली पूजा.
हम्म. कुकरमध्ये काय?
डाळ शिजू घातली.
कशाची डाळ शिजू घातली ग?
चण्याची.
चण्याची. अगं मग आमरस पोळ्या खात असतात ना, आमरस करायचा आहे का नाही?
करायचं आहे,
आमरस पोळ्या कोण खाणार?
हा
करायचं आहे.
कोण कोण खाणार?
कर.
मी तुम्हाला विचारते.
तू खाणार आमरस पोळी? कशी लागली होती मागच्या वेळेस खाल्लीस तवा? चांगली होती.
चांगलं झालं.
चला थोडा आमरस आणि थोडं दूध आणू. ज्याला दूध खायचंय ते दूध खातील, दूध पोळी. ज्याला आमरस खायचा आहे त्याला आमरस.
आंबे आहेत.
तुझा गजरा काय झाला ग? हिनं गजरा बघ कसा मस्त ठेवलाय लावून.
माझा काढला मी.
माझा माझा पण हाय बाय.
ती लाल पडून जाणार आहे काढून आणि लावून.
हम्म
माझा तुम मी माझा लावला ना, तुमचा कुजून जाईल, माझा तसंच राहील.
हम्म. अच्छा, <laughs> म्हणजे तुझा फ्रेशवाला आहे म्हणून ना. डुप्लिकेट डुप्लिकेट होता ग तिचा. अरे रे, चला पुढचं प्रोसिजर दाखवते पोळ्यांचं. काय गुळ इतका मोठा आता गुळ आणि ते मिक्स करीन. आमची प्रतीक्षा आज मास्टरशेफ आहे. हा, आणि त्या पलीकडच्या आमच्या कोण आहेत? त्या शिकायला आलेल्या आहेत आहे ना, पोळ्या शिकायला आल्यात त्या.
मी नाही. हम्म. हे हे घ्या ना तुम्ही.
ठीक आहे, चला पुढचा व्हिडिओ दाखवते नंतर तुम्हाला पोळ्या बिळ्या करायला. अजून कशा कशा करतात बघा, फोडी का लाटी त्यात का
हे थंड
इकडे साईडला.
तुडवून खात्यात का तशाच फुटक्या तुटक्या खात्यात, जरा बघूच. आज पोळ्याचंच बघणारच आहे मी ह्यांचा. आज ह्यांनाच दिलाय कारभार मी कराय आज सगळा. ठीक आहे, चला
आम्ही चांगलं करण्याचा प्रयत्न करू, म्हणजे करू.
प्रयत्न. ठीक आहे,
हम्म. मागच्या ह्याच्यामध्ये बेकार गेलं.
तिकडे बघा तोंड बी चालू आहे.
पण मला वाटलं तुम्ही बंद केला.
जाते.
काय काय चोरून खायल्यात मला बघू द्या. हे ना बरोबर टायमावर पोहोचले का नाही मी?
बरोबर आल्या.
खरं सांग
मी तुम्हाला आणत होती प्लेट मध्ये.
मला. नाही नाही नाही, ह्या बघा सुना अशा असतात, बघितलं? बघा ह्या बघा इकडे बघा, तुम्हाला दाखवते प्लेट दाखव.
नको नको.
तेव्हा बघा लपून ठेवली, थांबा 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 दाखवते. ह्या बघा पाचच भजी घेऊन खायली फक्त, जरा जास्त घेऊन खावायत ना.
पण मी तुम्हाला आणत होते, तुम्हाला आणत होते मी.
हे बघा आपल्याकडे काय कायदा कानून बंधन काय नाही, ज्याला जे वाटन त्यांनी खायचं चुपचाप, कळलं का?
हम्म.
हा समजलं? आणि हे बघा आता हे पुरण आमचं पातळ केलंय का ग लई?
ते पातळच झालं गुळाने.
हो हे लईच पातळ झाले आणि वाटायले जरा, आता ह्याला चांगलंच हलवावं लागेल असं मस्त चांगलं आठवावं लागेल त्याला लई. बारीक गॅसवर भाजू दे जरा मसाला चांगला.
हम्म.
हे बघा आता इकडं आमटी. हम्म हे बघा एवढं भज गेलेत. हा ना रटावून तिथंच ठेवू की. ह्यात हाय मसाला अजून
सगळा कशाने टाकू?
किती टाकलास? अगं टाक
टाकू.
टाक भरपूर. लई मोठी आमटी करायची, एवढी आमटी करायची नाही. हे बघा एवढं येळवणी आहे
मी टाकू सगळा.
सगळा नको, थोडा ठेवू ग. हम्म बस झाला, मस्त मस्त टाका. बाहेर काय चाललंय बघा. <laughs> ह्या बघा ह्या पोरीची आई आहे ना, ह्या पोरीची आई ह्या बघा इकडे भज खाती आहे बघा, भूक लागली आहे.
भूक लागली ना म्हणून.
आणि ही बघा ही पोरगी तिला खेळवायला लागली बसून आणि तिला पांघरून घातल्या, तिची आई बनली ती आता.
तिची आई पण.
है ना माय, है ना? हम्म अंगठी
अंगठी घातली मी.
तू कोण आहे हिची?
घातली ग माय.
तू गोलूची कोण आहे?
मी माव बोलली.
गोलूची माव आहे ती,
आणि मी कोण आहे?
तू पण तिची मम्मी आहे.
तिची मम्मी आहे.
मी मम्मी आहे. आणि तुझी कोण आहे?
ती ती माझी माव आहे, तुझी पण माव आहे.
अगं तिची मम्मी आहे, ती कसं रडत आहे, कुई कुई करतय ते कसं मला बघ म्हणतंय, कुई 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 करतय ग. टडान मी आलेले आहे परत. <laughs> ह्या बघा आमच्या प्रतीक्षा मॅडम अशा सुंदर अशा पोळ्या लाटीत आहेत. आणि ह्या आमच्या सूनबाई अशा मार्गदर्शन करीत आहेत लांबून.
मी शिकते, मला नाही येत.
अच्छा म्हणजे ह्या शिकत्यात, अच्छा म्हणजे बघत्यात.
बघते आणि
तशा छानच केल्यात ह्या बघा,
शेकले मी.
शेकल्यात तू, ठीक आहे ओके, छान आहेत.
हम्म.
पण जरा जरा अरे बापरे गरम आहेत, फुटत्यात मध्ये मध्ये, कारण आमचं पीठ आहे ते राशनच्या गव्हाचं आहे, आम्ही राशनच्या गव्हाचंच पीठ वापरतो. काय म्हणता मॅडम, तुमचं काय म्हणणं आहे त्याच्यावर?
एवढं जवळ नका ना घेऊ.
घाबरतात तुम्ही आमच्या कॅमेराला म्हणायचं, मग असंच म्हणावं लागेल आम्हाला.
तोंडावरचे सगळं पिंपल पिंपल दिसतील ना.
अरे बापरे pimples, oh my god pimples. बरं तर प्रतीक्षा मॅडम तुमच्या पोळ्या चांगल्या येत आहेत, त्याच्यावर तुमची काय प्रतिक्रिया काय आहे?
बस
मला तर बऱ्याच दिसायल्यात आता. हे बघा छानच तोडूनच खातो, पण ते एकसारख्या आल्या पाहिजेत चौकोन अशा चारी बाजूनी
आपण तसे पण तोडूनच खातो.
सगळीकडून पुरण गेलं पाहिजे.
गोल, समजलं का? असं कुठं जाड बारीक मोठी नाही झाली पाहिजे, समजलं?
का? माझे तसे होते, मला चटका लागला.
बघ तुला भाजायलीच तरी चटका लागला तुला, हा होय का?
वाफ
वाफ लागली.
वाफ निघाली.
आणि एकसारखे आले पाहिजे, असे होटाने खाव्यात अशा मऊ पोळ्या. चला आमच्या पोराने दूध आणलेलं आहे पुरणपोळ्या बरोबर खायला, आणि तो माझ्याकडे म्हणतोय हे घ्या द्या. किती आणलं रे?
एक लिटर.
अरे मी दीड म्हणले होते रे प्रदीप.
काय तू एक लिटर जाताना स्वतःच बोलली एक लिटर आणलं.
बघ आता हे बघ, हे बघ असा गुरकतोय मला, बघितलं का? एक लिटर म्हणला, मी दीड लिटर म्हणले आणि त्याने एक लिटर आणलं. चला असू द्या, एक लिटर ते एक लिटर थोडा रस करूया आपण.
आंबे आंबे
हम्म आंबे आहेत ना, आंबे आहेत ना आपले, हापूस आंबे आहेत. तुला काय वाटलं? हम्म हे बघा आता मस्त पोळ्या फुगत आहेत.
पलटू.
हा पलट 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 असं
तिकडे ठेवू कढई त्या गॅसवर.
तस
लावू तेल.
जजमेंट लाव की पटापटा, तसं लावायचं असतं, विचारते काय तिला. आणि भाजायची असती करपायच्या आधी खालून, आणि लय मोठं तेल लावायचं चटचटा पोळीला, ती काय चपाती नाही. हा बस पलट पलट, खालचा भाग कर पुन्हा एवढं पलटायची चटकन. हा असं.
फुगले फुगले.
हे बघा फुगलेल्या आहेत पोळ्या, अशा मस्त पोळ्या केलेल्या आहेत आमच्या सुगरणींनी सगळ्या.
Credit goes to her.
का ग बारीक करून भाजा गॅस चांगल्या जरा चांगल्या भाजत्या.
मी काहीच नाही केलं.
हम्म
येऊन भाजी खाल्ली.
भजी खा काही करा, पोळ्या तर चांगल्या आल्या बस. चला तर अशा प्रकारे आमच्या पोळ्या झालेल्या आहेत. तर चला जेवायला या आमच्याकडे सगळ्या वटपौर्णिमेच्या गोडधोड खायला पोळ्या, पुरण पोळ्या. अनु चला बघा पुरणपोळ्या कशा झाल्या दाखव.
नजरच हटत नाही तिची.
काय खायली?
पुरणपोळी.
आणि
आणि आमटी.
चला पुढचं कशा झाल्यात पोळ्या सांगा जरा. आमच्या प्रतीक्षा बाईंनी केल्यात. अगं तुला रस घे नाहीतर काय आमटी घे. आमटी पोळी खातास ना तू? आमटी देऊ का?
हम्म.
ते काय तू पण पोळी चांगली लागते नसते, तूप वरून ओतून खावं लागत असते त्या दुधात.
नाही
नाही
असं.
या जेवायला सगळे अनु बरोबर आमच्या जेवायला या सगळे, आहे ना अनु? होय का?
नंतर स्वतः.